नमस्कार मित्रांनो, मी आदेश भोपी, तुमचं परत एकदा स्वागत आहे आदेश ब्लॉगमध्ये. तर काही आता वाजलेलं आहे, किती वाजले आहे? अं, साडे अकरा वाजलेले आहे. आणि काही थोडासा घाई नाही, कारण की अं, शर्तीनं चालले आणि ती सगळी निघल्या, माझ्यावर थांबल्या आणि माझ्या बुट्टा पण आले. लय लफडा आहे ना. आताच घरचे सामान आणून दिले चिकनचा, चिकन विकन म्हणजे बिर्याणी वगैरे लावले मम्मी इथं. आता मी तर बिर्याणीचा लाभ घेऊ नाही शकत, म्हणून त्यांना तर घेऊन दे म्हणून त्यांना सामान दिला ना. आता चालले शर्तीना, तर तिथं गेलो दाखवतो आणि माझ्या बुटा आले ती घेतो पहिले. लय टाईम झाले. काय बघू शकतो, वजीरला भरायला घेतले आता. तर माझी इथं ऑर्डर आलेली आहे, बघू शकतो मी.
चक्कर अरे ते समोरच बघ ना.
चला. हा मग पोर मी पोर आहे.
यायची तर नाही मला माहिती होत स्वतः काय.
गाईज बघू शकता तुम्ही, बुटा आलेली आहे.
हा खतरनाक तवा हल्दीला घालला काय.
गावात बघू शकता बुटा कशी वाटतं सांगा. गाईज आता वजीर भरले, बघू शकता तुम्ही. पहिले आम्ही भुत्याला भरून असं निघायचो ना, आता भुत्या घाटावर गेले तर भाई भुत्याची आठवण येतं. भुत्याला घ्यायचो इथना, भुत्याला घ्यायचो इथना आणि इथे जायचो ऋषभ म्हणजे ना, त्यांची यो याला घ्यायचो.
येतं का?
वाईटून गेले बाबे, बाबे नाही का याला नको बोलले असेल. बाबे दम देतो त्याला बारीक बारीक भावासला.
मी त्याला काय बोललो नाही.
तर आम्ही इथना याला भरायचो भुत्याला, आणि तिथे रगीला भरायला जायचो. चला चला शर्तीना, चला शर्तीना.
येतं का तर?
चांगला का?
नाही तर आता आम्ही चाललो गाईज, वजीरला घेतले. वजीरचा कमबॅक केला आमच्या अकोली गावात. तर आता वजीरला घेतला आणि फायरला घ्यायचे ना, आता फायरला घ्यायचे शातवशी ना, आणि मग जाऊ आम्ही पिसावरायला शर्तीना. दाखवतो तुम्हाला पुढचा कसा काय विषय. चला आता सुमेधा ड्रायव्हर आहे आज आमचा. टेम्प टेम्पोच बुक केले डायरेक्ट.
टेम्पोवाला तर काम आहे, काम आहे टेम्पोवाला.
टेम्पोवाला काय म्हणून साहिल शेठ. ओके, आता यांचं बैल आमच्या का नाही.
घ्यायचे
चला जाऊ जाऊ. गाईज बघू शकता आता फायर पण रेडी आहे जायला शर्तीना. आता आम्ही टेम्पो मारतो पाम्या ना, घेत चल पटकेन.
हा हा ओके ओके.
चला
तिकडे घेऊ.
जा तू घे जा.
लय खतरनाक हो, सगळ्यांना मारते भाई फायर, लय खतरनाक सगळ्यांना मारते, फक्त जिद्दालाच नाही मारी फक्त बस.
तू पुरं आणि आदेश बसल पुरं.
कारला कारला
कुठे मारले?
पिसवा पिसवा.
पुढे जा, पुढे जा.
वजीर बघू शकता काही, वजीर आतमध्ये, वजीर
जा तो दे.
अरे तो
अरे तो दे
फायर.
कासरा लांब आहे.
ना तू.
अरे
तो लांब आहे मध्ये इकडे बांधायला लागेल.
वरती तर पाम्या ना तू
कर तू सर
थांब जरा, तो उडी मारेल मग. थांब.
नाही मारणार. पाहिले का सरले होते आता.
एवढा भीत लागल बायलाची.
अरे उचलला थांब.
अरे चक्कर
अरे तो लांब कासरा आहे म्हणून सांगत होतो.
उतार तू बाब्या उतार.
नाही भीती घे चल. माउंटेन ड्यू पिले ना
हा बा तिथंच थांब मधले. हा बा तिथंच थांब.
गाई. आता सांगटोली आल्या हो, अजून एक बैल भरचे.
बस.
बाब्या घे चल बाब्या.
यो पण नाही मारी पण सकाळी धावता होता माझ्या आवाज दिला लगेच ठेवली पण
फायर आणि वजीरला भरले.
नाही नाही, तू सरळ फक्त तसा धरून ठेवा, असा वरती आपण कसा उचलतो तसा वरती धर, धर वरती.
आता सांगतोलीचा एक बैल आहे, त्याला एक बैल भरायचे. आता शंभूला घेतले भरायला.
जा दे जा.
काय रे, काय आलता?
चल. काय रातच्या बॉम्ब आला का काय?
गाईस तर आताच अड्ड्यात आलो आणि बाईला बिला बांधली. बघूया तुम्ही इथं तिघांना बांधले, तुम्हाला पण घे. तर इथं बाईला बिला बांधली आणि आता बघू जमतं कोणच्याशी, दाखवतो तुम्हाला. आता काय नाही, लय ऊन लागतं, बाकी काय विषय नाही. एवढं ऊन लागतं बोलून सोय नाही. पण इथं पाणी बिणी साचले बघू शकतो तुम्ही. पावसाळचा पाऊस पडलेला ना त्या दिवशी का काल, लय खतरनाक विषय आला. दाखवतो तुम्हाला, बघत राहा लास्टपर्यंत, बाकी काय विषय नाही. गाई चिचपाटचा अर्धा सुंदर बघू शकता तुम्ही. इथं जरा रस्ता नाही म्हणून जरा बैला मारतात म्हणून इथं तुम्हाला दाखवलं समोसे बघू शकता तुम्ही. बरीच बैला आल्या, मथुर पण आल्या. आम्हाला आताच दिसलेलं, कुठे गेला काय माहिती, गायब झाला डायरेक्ट. आम्ही बैल बांधले होतो, दाखव तुम्हाला दिसलो शंभर टक्के.
भास्करला बोलायला लगेच येईल तो. फेरात तर मारायचा ना आपल्याला इथे कुठे असेल भास्कर.
ढालगावचा चंदर.
बघू शकता काय मथुर आणि सुंदरचा चंदरचा पेहरा आहे. गाईस तर आता मथुर फेऱ्याला खाली गेले, तर बघू त्या फेऱ्या दिसला तर दाखवतो तुम्हाला. आणि मथुरची वाटी पब्लिक बघा किती गेले, बघू शकतो तुम्ही. गाईस मथुरचा पेहरा बघू शकता तुम्ही.
मालक आराध्या चेतन भोईर, आपण लवकरात लवकर या कॉमेंट्री बॉक्स मध्ये.
मथुर मथुर मथुरचा फेरा घातलेला आहे चंद्रच्या सोबत. गाईस तर आता मथुरचा फेरा झाला आणि आता बघू शर्यत जमली तर तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर आता आपण जाऊ तिथेशी आपल्या बैलांजवळ, बघू आपली शर्यत जमतं का. चला आता बाकीचा बघू आता काय विषय, बघू शकतो तुम्ही. मस्त पेहरा गेला डावी साईडनी. गाईस तर आता वजीरची आणि शंभूची शर्यत जमली. आता तोंडा गाईत लावल्या,
नाही मारला ना.
मारणार नाही पण भीती आहे. आता त्यांची शर्यत जमल्या, आता आपली साईड उजवी. आता बघू दाखवतो तुम्हाला. हम्म कोणीवाला जोड आहे, दाखवतो तुम्हाला दिसलो. शंभू आणि वजीर पारची जमन आहे. जाऊन चार पाच जोड्या आल त्या, पण काय जमलं नाही. बघू आता जमली तर दाखवतो तुम्हाला.
मायाला गरम होतं, मायाने लय लय वेगळा जुगाड केला, बर्फ टाकले डोक्या माया. काय माया रे, मायाने नादच केले.
मग आता जरा कसा फुल यायला लागला.
ये आद्या टाक टोपीन टाक, टोपीन टाक आद्या.
आद्या बघ तुला म्हणे
का रे अक्षय टायलिंग गुंडलून घालायला लावले, नाच केले
टायलेंट अरे लागल ए पचकन जाईल.
आद्या
लागल हसते हसते मारता मी.
बोचकलो डायरेक्ट गेम होईल.
आरच्या पायात
वजीरची गाडी खाली गेले कधी सुद्धा काय म्हणजे आम्ही जर थांबले हो सावलेन, बाकी काय विषय नाही. गाडी आता वजीर आणि शंभूची शंभूची गाडी लागलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि अपोजिट पार्टी कोणीची आहे. गाडी गेले गाईस फुल स्पीडला गाईस. तर आताच वजीरची आणि याची काय शंभू शंभूची गाडी झाली, म्हणजे तुम्ही बघली नाही झाली, लय अंतर दिलता. पण अचानक काय आला काय माहिती, सुमेधा करतं डा बोलतो ती बायला दिसत पण नव्हती करतं, तरी पण बोलतं काय माहिती डायरेक्ट ती डायरेक्ट तासाला लागली ती गाडी. आणि आता वजीरची न फायरची गाडी जमली. आदित्य काय चुत्या इरी करता असे बॉटल दाखवून मी घेईन मान ना ते. तर दाखव दाखव तुम्हाला आता फायरची गाडी जमले, कोणची जमले काय माहिती नाही, ते गेलं तर बघायला. आता बघू जाऊच
पहिले टॉन दो तिथेच धर.
बरोबर.
हे दोन आहे. हा झाला झाला तोंडा तुझा तोंडा. आता पाय कांदा पहिले कांदा.
लय खतरनाक गेला तो, कसला उरला बैल बैल बोलत ड्रायव्हरला लय ताणून उरवले, लय व्याकार ती उरवलं ती उरवलं सुसाट सुसाट तो गेलं बैल वलिंडाला.
ही गाडी
दे भाई दाखवायला नको दाखला.
आता काय पकडतात.
संध्या भाई मालीचा राणा चालला गाईच बघ तुम्ही. त्यांची पण शर्यत वाटतं बघू. आणि मथुरची पण शर्यत आहे आता, मथुर पण येईल खाली, दाखवतो तुम्हाला. सुंदर आहे आई शपथ. आले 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 भाई आले.
गाईज राहुल पाटीलचा कृष्णा बघू शकता, कृष्णा कृष्णा फुल रफ्तारशी गेले. प्यारा गाईज प्यारा सोडीत लावले. पब्लिक पालाले बघू शकता तुम्ही कसली पब्लिक पालाले. आली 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 बाबा ही गाडी बाबा लय बेकार वाजले.
कुठे वाचले ती
स्कूटी वाचलेले काय आई शपथ येऊ कसला पिसाला भाई.
नाही गेली का ती?
स्कूटी स्कूटी वाचलेले बघा काय ती स्कूटी नशीबवानची होती कोणती तरी.
परत एकदा फिरली सांग.
आणि ती दोनदा फिरली. वारदोलीचा अर्जुन होता वाटतं तो.
दुसरी फेरी काय ती मगाशी गेली तीच आहे. काय विनीत शेट ओके ना?
ओके.
हा शिवराज पण चालला काय आंबिवली एक्सप्रेस. शिवराजची पण काही एन्जॉय करू आपण शर्यत. लय शर्ती आज मोठ्या मोठ्या शर्ती गेल्या.
मग
सोन्या बघू शकता, सोन्या भाई कुठारीचा
त्याला तिथं माटन
देसाईवाल्यांना आमच्या तेजाच्या गळ्यात पडलेलं.
बोला बघू शकता काही. बोला आणि गुगली यांची मथुरची शर्यत आहे. मथुर अजून आला नाही पण ही आलेले आहे.
सरदार ना यो, सरदार ना यो.
सरदार नाही हो गुगली. नाता गेला नाता. बघू शकता ही पण गाडी बघायला भेटेल आपल्याला.
गाडीला
गाईज बघू शकता प्रेक्षणीय लढत विमान आणि मथुर एक हजार एक. या गाडीची वाट सगळी लोक बघतात. पाचशे दुसरा तुया एवढा बारा वाटला ना, असं वाटला आयुष्यान पहिल्यांदा विले. <laughs> लय बारा वाटला. काय बघू शकता पॉवर आणि राजा आणि एक नंबर जोडी राजा पॉवर. खतरनाक घरची गाडी आहे, नादच नाही गाडीचा. हिंदकेसरी ड्रायव्हर हर्षल. हा शाबास, काय स्पीड आहे. ऋषभ नंतर माऊली आला, माऊली माऊली. काय आता घोडा बैल घोड्या बैलाची पण शर्यत आहे भाई. घोडा बैल
घोडा पहिला नुसता घोडा सिंगल, मग बसून घोड्यावर
सिंगल घोडा नाही चक्कर येऊ.
बघ तुला.
चुत्या
फुल स्पीड फुल
कधी पब्लिकला टाकायला लागलो बा.
पिस्तूल आणि भालचा बादल. गाडी आता मोठी गाडी लागली बघू शकतो मी. डावीला आहे उंबरलीचं वजीर आणि एडुसनचं सुंदर आणि अपोजिट आहे राणा आणि अंजीर.
सुंदर रेडू अंजीर.
बघू आता तुम्हाला दाखवतो. एकदम प्रेक्षणीय लढत आहे, बघू शकतो मी. फुल पब्लिक आली, फुल पब्लिक. अख्ख्या मैदानात पब्लिकच पब्लिक झाले.
सुटले काय? सुटले सुटले सुटले. गाय वजीरची आणि फायरची गाडी लागलेली आहे, बघू शकतो मी.
एके मोठी लंगोटला देसायला
सोडली सोडली वजीरची गाडी सोडली.
यो बाई ही तुमची.
फायर. गाईस तर आता फायरची गाडी नाही आली बाई. ती वासरा लई चालक होती. अं, मला आधीच बघलेली ती मी पालताने न ती आली. मामा तो आला करतो पोराव करतो बारीक बारीक घ्या द्या काय रे. ते वासरा पळलो ती बाबा होता आम्हाला अर्धे वाटेने ठेवला त्या वासरा. मग आता चाललो आम्ही घरी. ती बैल घेऊन यायला टाइम लागल बरं. लय कटाला आले, लय ऊन लागत होता. चाललो घरी बरं कटाला म्हणून. बघूया तुम्ही आता आम्ही चाललो तिघं जण आता डायरेक्ट. तर चला आता घरी जातो, घरी जाऊन भेटतो मला. गाईज तर मागाशी घरी आलो न बस आजचा ब्लॉग एवढाच होता. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.